तथागत भगवान गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगराच्या वतीने होणारी रविवारची वंदना, ज्या विहारात आपण बसला आहात ते रामनगर येथील अतिशय सर्वात जुनं विहार आहे. एक प्रकारचं खऱ्या अर्थानं या जिल्ह्यातल्या धर्म धम्म चळवळीचं ते केंद्र आहे. आणि अशा या विहारामध्ये आज आषाढ पौर्णिमेच्या मंगल पर्वावर आपल्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, हे देखील आपलं महत्भाग्य आहे. या विहारात उपस्थित असलेल्या भिक्खू संघाला देखील मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या कार्याला पंचांग प्रणाम करून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या कार्याला देखील जयभीम करून आज या ठिकाणी उपस्थित झालेले भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक आदरणीय विजयकुमार सौरपगार साहेब, पत्रकार सृष्टीतील अतिशय जागरूक असलेले आदरणीय नयन कुमारजी मुंडेकर, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्रजी गेडाम सर, या ठिकाणी या विहाराचे सर्व उपासक उपासिका आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता मित्रांनो, मी आधीच सांगितलं की अतिशय मंगल पर्वावर तोही खऱ्या अर्थानं आजच्या या आषाढ पौर्णिमेच्या पर्वावर मी लहान असताना मला आठवतं की इथे धम्मकीर्ती नावाचे विद्वान भंतेजी होते की ज्यांनी या केंद्राचं एकंदरीत खऱ्या अर्थानं त्यांनी स्थापनाच केली असे मी म्हणतो. येथील उपासक उपासिकांना धम्म काय आहे एवढंच नाही तर जे काही या भागामध्ये भिक्षू वर्ग आहे त्या काळात मोठ्या प्रमाणात श्रामणेर भिक्खूंची श्रामणेरांना भिक्खूच्या मार्गाने आकर्षित करण्याचं काम धम्मकीर्ती भंतेंनी केलं आणि त्यामुळेच हा परिसर, हा जिल्हा धम्माच्या कार्यासाठी सज्ज झाला. अशा त्या धम्मकीर्ती भंतेंना देखील मी अभिवादन करतो आणि मी अधिक वेळ घेत नाही. खऱ्या अर्थानं आषाढ पौर्णिमेचं काय महत्त्व आहे आजच्या प्रसंगी आपणासमोर सर्वच गोष्टी आलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे सर्वीकडे संपूर्ण देशभर हे पर्व सुरू झालेलं आहे. ते केवळ अमरावती जिल्ह्यापुरतं नाही आहे. ज्याच्या भरोशावर आपण श्वास घेतो, आपण उपजीविका करतो, असा आमचा शेतकरी बांधव बळीराजा ज्याला म्हणतात, त्याने याच पर्वामध्ये आपल्यासाठी लागणारा अन्न, वस्त्र यासारख्या गोष्टींची पेरणी केलेली आहे. त्याचप्रमाणे केवळ अन्न वस्त्र मिळाल्यामुळेच आपल्याला जीवन जगता येत नाही, तर तथागताचा संदेश जो आहे मानवाच्या कल्याणासाठी, तो संदेश देखील खऱ्या अर्थानं त्या धम्माची पेरणी करणारा देखील काळ हाच आहे. आणि म्हणूनच धम्म श्रवण कालो अयम भदंता, धम्म श्रवण कालो अयम भदंता अशा प्रकारची एक प्रकारची याचना आहे, ती अतिशय महत्वाची आहे. कारण धम्म श्रवण करण्याची देखील ही हीच महत्वाची वेळ आहे. इथूनच खऱ्या अर्थाने धम्माच्या श्रवणाला, धम्माच्या कार्याला सुरुवात झालेली आहे. आणि अशा या आषाढ पौर्णिमेच्या पर्वावर आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. भारतीय बौद्ध महासभेचा उपक्रम आपल्या समोर याही विहारात अनेकदा येऊन गेलो आपण. जवळपास जिल्हाभर हा उपक्रम कसा पोहोच पोहोचवता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आमचे सहकारी करतायत. निश्चितपणे बाबासाहेबांनी आपल्या अखेरच्या भाषणामध्ये जे सांगितलं होतं सारनाथ येथील भाषणात, की प्रत्येक बौद्धानं किमान आठवड्यातून एकदा रविवारी आपल्या विहारात गेलं पाहिजे, बुद्धवंदना केली पाहिजे, धम्म सांगितला गेला पाहिजे. सोबतच ज्या काही त्या त्या वेळच्या समस्या निर्माण झाल्या असतील त्या समस्येवर देखील आचार आणि विचाराचं प्रदान करून त्यातून योग्य मार्ग काढण्यासाठी हा उपक्रम निश्चितपणे बाबासाहेबांच्या आदेशानुसार सुरू आहे. आणि म्हणूनच आज आपण हळूहळू इतक्या अनेक वर्षानंतर या उपक्रमाला आपली बांधिलकी आहे. त्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा संकल्प आजच्या या प्रसंगी आपण करतो आहोत. निश्चितपणे अमरावतीच्या या उपक्रमाला आमचे सरदार सर आहेत, मालतीताई मेश्राम आहेत, हे सर्व मंडळी त्याचं नियोजन करतायत आणि होणारी पुढची वंदना याच अमरावतीमध्ये आपल्या सातत्याने सुरू राहतील. पुन्हा एकदा मी अधिक वेळ घेत नाही, कारण दुःखद घटना घडलेली आहे, त्याही ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे आणि म्हणून मी सर्वांना या मंगल पर्वाच्या शुभेच्छा देतो आणि.